सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा गणेश जाधव यांनी अल्पावधीत केली रक्षिता टूर्स अँड ट्रॅव्हल्सची उभारणी. खरोसा येथील इस्माईल बाबा महाराज यांच्या शुभहस्ते गाडीपूजन. औसा तालुक्यातील तांबरवाडी गावातील सर्वसामान्य शेतकरी रावसाहेब जाधव यांच्या कुटुंबातून उदयोन्मुख नवयुवक गणेश जाधव यांनी केवळ बावीस वर्षाच्या अल्पवयात रक्षिता टूर्स अँड ट्रॅव्हल्सची स्थापना करून एक प्रेरणादायी यशकथा रचली आहे. आपल्या मेहनत व चिकाटीने सुरुवातीला एक गाडी चालक म्हणून काम करणाऱ्या गणेश जाधव यांनी त्यांचे स्वप्न साकार करत एक छोट्या वाहनापासून पाच गाड्यांच्या मालक बनण्याची महत्त्वाकांक्षा आज पूर्ण केली आहे. या यशस्वी व्यवसायाच्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर वर्षाराणी संजय लोंढे व संध्या सूरज धुमाळ यांच्या शुभ हस्ते दोन नवीन गाड्यांचे विधिपूर्वक पूजन करण्यात आले व डीजेच्या मधुर संगीतमय आवाजात दसऱ्याच्या मुहूर्तावर गाडीपूजन करण्यात आले. कार्यक्रमात आई लता जाधव, वडील शिवाजीराव जाधव आणि आजोबा रावसाहेब जाधव यांच्या उपस्थितीत उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले. गणेश जाधव यांनी आपल्या कष्टाच्या आणि सकारात्मक दृष्टिकोनाच्या जोरावर तरुणांमध्ये नवीन प्रेरणा निर्माण केली आहे. त्यांच्या या प्रवासामुळे स्थानिक समाजामध्ये उद्योजकतेची एक नवी दिशा उदयास आली असून गणेश जाधव यांनी आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांना आकार देत सामाजिक व आर्थिक प्रगती साधली आहे. अल्प कार्यकाळात सामान्य कुटुंबातून येऊन व्यवसाय क्षेत्रात यश मिळवणे हा नक्कीच प्रशंसनीय आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर गाड्यांचे पूजन हा केवळ एक धार्मिक विधी नव्हे, तर नवयुवक गणेश जाधव यांच्या कष्ट आणि समर्पणाचा गौरव आहे. यामुळे औसा तालुक्यातील सर्वच तरुणांना ठोस प्रेरणा मिळेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनातही विकास घडवून आणता येईल. रक्षिता टूर्स अँड ट्रॅव्हल्सची उभारणी या व्यावसायिक क्षेत्रात नवोदित तरुणांच्या यशस्वी प्रवासाचा उत्तम नमुना ठरत आहे. या पार्श्वभूमीवर गणेश जाधव यांनी सांगितले, आजोबा व आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि स्वतःच्या मेहनतीने मी आज या व्यवसायात यशस्वी झालो आहे. माझा उद्देश तरुणांना प्रोत्साहित करणारा ठरावा व प्रत्येकाने आपल्या जीवनात आपल्या शेतकरी आईवडिलांच्या स्वप्नाला आकार देण्यासाठी अहोरात्र कष्ट करावे आणि आपल्या जीवनात यशस्वी व्हावे, असा नवयुवकांना संदेश दिला. रक्षिता टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या यशाच्या प्रवासामुळे स्थानिक आर्थिक व सामाजिक विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. ही यशोगाथा ग्रामीण भागातील युवकांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे. यावेळी दीपक बिराजदार, पत्रकार जीवन जाधव, शाहूराज माडजे, विशाल बिराजदार, संजय लोंढे, सूरज धुमाळ, दयानंद आन्सरवाडे, रवी भोकरे, किरण लोंढे, पंकज साळुंके, वैभव पाटील, अतुल शिंदे, संकेत गुंड, ईश्वर बिराजदार, विशाल दोडके सह तांबरवाडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.